Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
कमांडर्स,
परेड सावधान.
सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचंय.
परेड राष्ट्रध्वज सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी शस्त्र.
भारत माता की.
परेड बाजू शस्त्र. शस्त्र. श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. परेड मार्च करने की अनुमति प्रदान करें.
या ठिकाणी रिपोर्टिंग करत आहेत.
परेड तीनों तीन कॉलम में देने चलेगी. परेड बगल शस्त्र. परेड तीनों तीन कॉलम में देने चलेगी. परेड दाहिने मुड़.
आजच्या परेडचं नेतृत्व करताय तालुका समादेशक गंगाधर तामाने, प्लॅटून कमांडर संतोष वाल्हेकर, प्लॅटून नंबर 2 चं नेतृत्व करतोय विठ्ठल बोरकर. जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी यांचं मनोबल या ठिकाणी वाढवूयात. अहोरात्र आपल्यासाठी जागणार आहे हे पोलीस दल.
होमगार्ड पथक. यानंतर त्या पाठोपाठ राजपथ दिल्ली या ठिकाणी ज्या पद्धतीनं संचलन केलं जातं लाईन पोझिशन मध्ये, वाघिरे महाविद्यालय सासवड प्लॅटून नंबर 1 चं नेतृत्व करतोय platoon commander PO cadet Sitesh Boravke, flag holder cadet Sujal Pawar. Platoon number 2 चं नेतृत्व करतोय senior under officer Pritam Indalkar, flag holder sergeant Badve. Platoon number 3 चं नेतृत्व करतोय platoon commander Jio Tanaji Pathan, flag holder CSM Shravani Jadhav. Platoon number 4 चं नेतृत्व करतात cadet Piyush Bhosale, flag holder cadet Vedant Deshmukh. Platoon number 5 platoon commander senior under officer Shravani Jagtap. Platoon number 6 cadet Rushida Jagtap. Platoon number 7 नेतृत्व करतायत वैभव. Platoon number 8 Aryan Jagtap. Waghire Maheso Waghire high school Saswad, 3 Maharashtra naval unit JD division. आपल्या भारत देशाचं उद्याचं भविष्य असणारे, उद्याचं देशाचं नेतृत्व करणारे हेच ते विद्यार्थी ज्यांच्यामध्ये आपण उद्याचा भारत पाहतो. Second Maharashtra girls battalion. या पाठोपाठ Purandar high school Saswad, parade commander Saurabh Nagnath Nikam, platoon commander Shivani Balasaheb Shende, flag holder Ishwari Gadi Lohar.
Platoon number Riya Bonde, flag holder Aarohi Ranpise. Platoon number 3 Ansh Sopan Phule, flag holder Krishna Sachin Bhongale. Platoon number 4 Prerna Pravin Lole, flag holder Rani Vadje. Platoon number 6 नेतृत्व करतोय Manav Ravindra Thorat, flag holder Tejas Navnath Chavan आणि घोषपथक समर्थ माणिकराव इंगळे. त्यापाठोपाठ सासवड नगरपालिका शिक्षण मंडळ यांचं स्काउट आणि गाईडचं पथक या ठिकाणी येत आहे.